हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओची सुरुवात झाली आहे माझं स्वतःचं फेस दाखवण्यापासून, कारण माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझा चेहरा नसतो, कारण माझे व्हिडिओज कुकिंगचेच असतात मोस्टली. टिफिन सिरीज जी आता तुम्ही खूप लाईक केली, तर आज कुकिंगचं नाही आहे, आज हा साधाच व्हिडिओ आहे. आज आम्ही चाललो आहे बाहेर, थोडीशी शॉपिंग करायची होती, तर आम्ही आज चाललो आहे ठाण्याला. ठाण्याला गेल्यावर ऑफकोर्स भूक लागली होती, तर तिथलं फेमस एक आहे वडापाव सेंटर, गजानन वडापाव. तर त्यांचा वडापाव खूप छान असतो, खास करून त्यांची जी ते चटणी देतात ना, त्याच्यामध्ये ठेचा असतो आणि ती एक ओली चटणी असते आणि त्याचबरोबर लिंबू सरबतसुद्धा. तर इकडे गेले तर नक्की ट्राय करा हे. अशा प्रकारे आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. शॉपिंग करायची आहे ती प्रज्ञूचीच करायची आहे शॉपिंग. त्याला घ्यायचे होते कपडे, शॉर्ट्स आणि टी शर्ट्स वगैरे. तर खाऊन झालं आहे, आता आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला आणि आलो आहे. तर शॉपिंग चालू आहे, इथे बघू शकताय तुम्ही. तर त्याच्यासाठी टी शर्ट्स घ्यायचे होते, शॉर्ट्स घ्यायच्या होत्या आणि तेच आमचं खरेदी करून झालेलं आहे, बिलिंग वगैरे झालं आहे. आणि मग तिथून पुढे आम्ही थोडं तलावपालीला गेलो. प्रज्ञूला थोडं तो बोर झाला होता तिथे, तर मग त्याला घेऊन आम्ही तलावपालीला गेलो. तिथे खूप छान असतात घोडागाडी वगैरे आणि बोटिंगचं वगैरे आहे, पण रात्री थोडं उशीर झाला होता, त्यामुळे बोटिंगचं तर बंद झालं होतं. पण मग आम्ही तिकडे पुढे गेलो. इकडे तलावपालीला ते खूप छान असे लहान मुलांसाठी असतात ना, हे ते काय म्हणतात त्याला, ते स्कूटर्स आणि ते त्याच्यात त्यांनी ते बसवलं त्याला की हो बाबा शांत. तर अशा पद्धतीने होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. घरी जाताना पुन्हा आम्ही प्रज्ञूसाठी एक छोटासा केक घेतला होता, तो बघून प्रज्ञू आणखीनच खुश झाला. चला तर मग भेटूया, बाय.